ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, अनेक व्हिडिओंमध्ये आपण मृत्यू येण्याची लक्षणे बघितली, पण आज आपण वेगळंच बघणार आहोत. ते म्हणजे सामान्य मृत्यू येणे आणि अकस्मात मृत्यू येणे. काय फरक आहे या दोघांमध्ये आणि का होतं असं? तुमच्याही मनात अनेक प्रश्न पडत असतील की कोणाचा लहानपणीच मृत्यू झाला किंवा कोणी ॲक्सिडंटमध्ये गेला, त्याच्यावर लोकांचे अनेक मत असतात. पण आपल्या मनात असा प्रश्न पडतो की देवाने त्याचं आयुष्य तेवढं दिलं होतं की त्याच्या चुकांमुळे त्याचा लवकर मृत्यू झाला. माझा उद्देश तुम्हाला दुःख देण्याचा नाही. सगळ्यांना माहीत आहे की मृत्यू हा एकमेव सत्य आहे, त्याला कोणी टाळू शकत नाही. पण आपण कुठे चुका करतो, काय केल्यावर आयुष्य वाढेल, कोणते कर्म केल्यावर मुक्ती भेटेल, हे सगळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. चला मग ह्या सगळ्यांची उत्तर शोधण्यास निघूया. पुराण काय सांगतं आपल्याला, लगेचच सुरुवात करूया. प्रत्येक मानव हा जन्माला येताना मृत्यू घेऊनच येतो, हे सत्य आहे. पण या मृत्यूच्या स्वरूपात मात्र अमूल्य फरक असतो. काही जण वयोमानानुसार शरीराचे नैसर्गिक स्थिरतेने शांतपणे मृत्यूला सामोरे जातात, यालाच आपण सामान्य मृत्यू म्हणतो. तर काहींचा मृत्यू अचानक होतो. अपघात, आत्महत्या, खून, नैसर्गिक आपत्ती, हृदयविकार इत्यादींमुळे यालाच अकस्मात मृत्यू म्हणतात. दोन्ही मृत्यू शरीराच्या शेवटची अवस्था असली तरी आत्म्याच्या दृष्टीने त्यांचा प्रवास, कर्मफल आणि आध्यात्मिक परिणाम यामध्ये मोठा फरक असतो. पुढील प्रवासात आपण जाणून घेणार आहोत की या दोन प्रकारच्या मृत्यूंचा आत्म्यावर काय परिणाम होतो, कोणत्या अवस्थेत आत्मा अडकतो, कोणते मार्ग त्याला मिळतात आणि त्यातून मुक्तीसाठी कोणते उपाय गरुड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण व इतर ग्रंथ सांगतात. मानव जन्मतो, वाढतो, जगतो आणि एक दिवस मृत्यू त्याच्या दारी येतो. ह्या चक्रातून कोणीही सुटलेला नाही. मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर तो एक पायरी आहे आत्म्याच्या पुढील प्रवासातील. पण मृत्यूच्या त्या पायरीचा प्रकार म्हणजे तो कसा आणि केव्हा येतो यावर आत्म्याच्या पुढच्या अवस्थेचा खोल परिणाम होतो. सामान्य मृत्यू म्हणजे असा मृत्यू जो आयुष्याच्या एका नैसर्गिक टप्प्यानंतर येतो. वृद्धत्व, आजारपण किंवा शरीराबरोबर आलेली थकवा ही त्याची कारणं असतात. असा मृत्यूची चाहूल मृत व्यक्तीला अनेक वेळा आधीच लागलेली असते. तिचं मन शांत असतं, शरीर थकलेलं असतं आणि आत्मा सोडण्यास तयार असतो.
घरातले लोकसुद्धा समजून जातात की आता शेवट जवळ आला आहे. अशावेळी काही जण देवाचं नाम घेत घेत शांतपणे प्राण सोडतात. त्यांच्या चेहऱ्यावर शेवटच्या क्षणीही एक समाधान, एक शांत अभिव्यक्ती असते. या प्रकारचा मृत्यू शरीर आणि आत्मा दोघांसाठीही सुसंगत असतो. आत्मा हळूहळू शरीरातून सुटतो. यमदूत येतात, पण भीतीदायक रूपात नाही, तर एक मार्गदर्शक शक्ती म्हणून. आपल्याला पितृलोकात किंवा त्याच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा पुनर्जन्माकडे नेलं जातं. त्याचा प्रवास सुकर असतो. आत्मा न भटकता, न अडकता कर्मानुसार पुढे जातो. असं म्हणतात की जेव्हा माणूस ईश्वर स्मरणात, शांतीत आणि स्वीकृतीत मृत्यूला सामोरे जातो, तेव्हा तो मृत्यू नसतो, ती एक मुक्ती असते. पण हाच मृत्यू जर अचानक घडला तर चित्र पूर्णपणे बदलतं. अकस्मात मृत्यू म्हणजे असा अंत जो न सांगता, न विचारता एका क्षणात येतो. अपघात, खून, आत्महत्या, हार्ट अटॅक, विजेचा शॉक, बुडणं, जळणं असा अनेक स्वरूपात मृत्यू अचानक घडतो. हे मृत्यू इतके आकस्मिक असतात की त्या व्यक्तीच्या मनाला वेळच मिळत नाही की आपण मरतोय. तिचं मन, तिची श्वास, तिच्या भावना ते एका क्षणातच तुटतात, पण पूर्ण न झालेल्या अवस्थेत. असा मृत्यूत आत्मा गोंधळलेला असतो. त्याला हेच उमगत नाही की आपण आता शरीरातून बाहेर पडलो आहोत. शरीर, घर, प्रियजन, अपूर्ण इच्छा, अचानक वेदना हे सगळं इतक्या वेगाने घडतं की आत्मा अडकतो. तो आपल्या घराभोवतीच फिरत राहतो. काही वेळा स्वतःच्या मृतदेहाजवळ, काही वेळा प्रियजनांच्या आवाजांमध्ये, काही वेळा ज्या जागी मृत्यू झाला तिथेच. Garud Puran सांगतं की अशा मृत्यूंमध्ये आत्मा पिशाच अवस्थेत अडकतो, कारण त्याला तारण होत नाही. त्याच्या कर्माची फळं यमदूतही तात्पुरती सांगू शकत नाही, कारण तो मृत्यू प्राक्तन नव्हता, तो संयोगाने घडलेला योग होता. जर आत्मा अपघातात गेला असेल तर तो त्या अपघाताच्या जागेच्या भोवतीच भटकतो. अनेकदा लोक म्हणतात की या रस्त्यावर दरवर्षी अपघात होतो किंवा त्या कोपऱ्यावर गेलं की अंगावर काटा येतो. हे फक्त अपघात नव्हते, तर त्या जागी अडकलेले आत्मे असतात. कारण त्यांच्या मृत्यूला ना ते स्वतः तयार होते, ना त्यांचे शरीर, ना त्यांचा मन. ते त्यावेळी काहीतरी करत असतात. घरी जात असतात, एखाद्याला भेटत असतात, कामावर जात असतात आणि एका क्षणात सगळं संपतं. अशावेळी आत्मा मनातल्या आकांक्षा, अपूर्ण इच्छा अथवा सूड घेण्याच्या भावना घेऊनच त्या अवस्थेत अडकतो.
गरुड पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की अकस्मात मृत्यू झालेल्या आत्म्यांसाठी पिंडदान, तर्पण आणि विशेष ब्राह्मण भोजने तसेच तीर्थप्रवाह, मंत्रजप आवश्यक असतो. जर त्याला हे तारण मिळालं नाही तर तो आत्मा दीर्घकाळ पर्यंत पृथ्वीतलावर अडकलेला राहतो. अशा आत्म्यांवर प्रेतबाधा, संसर्ग, भयभ्रम, स्वप्नदोष आणि काही वेळा भूतकाळात अडकून पडलेलं पुनर्जन्म चक्र हे परिणाम होतात. विशेषतः आत्महत्या केलेल्या आत्म्यांची अवस्था सर्वात वेदनादायक असते, कारण तो मृत्यू ईश्वराने ठरवलेला नसतो. ज्याने आत्महत्या केली त्याने स्वतःच आपली देहयात्रा थांबवली असते, ज्याचा अधिकार त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे अशा आत्म्यांना 100 वर्षापर्यंत वायुवत भटकंती भोगावी लागते, असं ब्रह्मवैवर्त पुराण सांगतं. त्यांना शांतता मिळत नाही, कारण त्यांच्या जाण्याला स्वाभाविक कारण नसतं. हे आत्मे स्वतःवरच रागावलेले असतात, रडत असतात आणि अनेकदा ते आप्तस्वकीयांकडे परत येऊन संकेत देतात, स्वप्नात दिसतात, छायाचित्रात प्रकट होतात किंवा घरात अजिबात हलचल निर्माण करतात. त्याउलट सामान्य मृत्यू झालेला आत्मा जर त्याचं जीवन धर्म, सेवा, सत्कर्म आणि शुद्ध विचारांनी जगलेलं असेल तर मृत्यूनंतर त्याचं अस्तित्व जड होत नाही. तो अलिप्तपणे देहत्याग करतो. यमदूत त्याला सोबत घेऊन जातात. तेव्हा आत्मा शांतपणे यमलोकात जातो. तिथे त्याचं कर्मपरीक्षण होतं. जर त्याचे पाप कमी असतील तर त्याला स्वर्गात मिळतं स्थान. जर पुण्य व पाप दोन्ही अर्धवट असतील तर तो पुन्हा जन्म घेतो, आणि तेही त्याच्या निवडीनुसार, एखाद्या विशिष्ट कार्यासाठी. आणि जर त्याने मोक्षाचा मार्ग साधला असेल, सतत ईश्वरस्मरण, भगवद्गीता वाचन, गुरुसेवा आणि शुद्ध व्यवहार केला असेल तर तो आत्मा मग पितृलोक, ब्रह्मलोक किंवा अगदी मुक्तीही प्राप्त करतो. मृत्यूसमयीची मनस्थिती हे अंतिम सत्य ठरवते. जर त्यावेळेस भीती असेल, क्रोध असेल अथवा आसक्ती असेल तर आत्मा अडकतो. पण जर त्यावेळेस शांती असेल, आत्मसमर्पण असेल आणि राम किंवा शिव यांचा स्मरण असेल तर आत्मा तेजस्वी होतो आणि यमदूतही त्याच्याशी नम्रतेने वागतात. हिंदू धर्म सांगतो की जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातात नसले तरी मृत्यूसाठीची तयारी मात्र पूर्णपणे आपल्या हाती असते. आपण कसं जगतो, काय विचार करतो आणि कोणते कर्म करतो हेच ठरवतं की मृत्यूनंतर आपल्याला अंधार मिळणार की प्रकाश. म्हणूनच संत म्हणतात, जीवन जिंकलं तर मृत्यू आपोआप जिंकता येतो.
मृत्यू कधी येईल, कुठल्या स्वरूपात येईल हे कुणालाही माहीत नाही. तो कधीही, कुठेही आणि कोणत्याही स्वरूपात येऊ शकतो. पण त्याची सगळी तयारी मनाने करणे हेच खरं आध्यात्मिक जीवन आहे. कारण मरण ही समाप्ती नाही, ती आत्म्याच्या एका नव्या प्रवासाची सुरुवात असते. आणि त्या प्रवासात सामान्य मृत्यू हे एक दार उघडून देतं, तर अकस्मात मृत्यू आपल्याला त्या दाराशीच थांबवून ठेवतो. म्हणूनच आपण ज्या प्रकारे जगतो, तसा श्वास घेतो, जसे विचार करतो, तसंच आपलं मरण होणार आणि तसंच मरण आलं तर आत्म्याचं पुढचं जीवनही तसंच घडणार. शेवटी शरीर नाश पावणारच आहे, पण आत्मा तो तर अजर, अमर आणि अभंग आहे. त्याचं अस्तित्व मृत्यूनंतर सुरू होतं आणि त्या अस्तित्वासाठी आपण इथेच आता तयारी करायला हवी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.